आली बरं का परत. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ, काय आहे? खेळच चालू आहे आमचा. दांगड दिंग पांडुरंगा. ए सुबड्या, सुब्बू, ए मैना, काय बघलं? टप्पू शेठ या खाली. तुम्ही वरी गेले की वरीच बसून जाता, आळशी कुठला. ए सुबू, बोलो त्याला, बोलो टपेला, बोलो. पकड पकड त्याला, पकड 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 पकड, धर धर त्याला, जा घेऊन ये खाली, जा आण जा त्याला, बोलो खाली इकडं, बोलो ये म्हणा. अरे बापरे, तुम्ही तर वरी जाऊन बसला. हे बघा चित्तर. <laughs> ए चित्तर, चित्तर लय भारी लपतंय. ती बारकी पालचं पिल्लं होतं, त्याला मारून त्याची शिपटी ही केली तिनं. झुरळ ठेवत नाही की काय ठेवत नाही. शिकारी आहे, शिकार, शिकार करणार आहे पाखरू, है ना? इकडे बाहेर आहे सुबा, आवाज दे, आवाज दे तिला. या की शेठ, तुम्ही कुठे जाऊन बसलेत? आले आले बरं का, आले. <laughs> लय जोरात पळत आली. वाजू नका आता, मी लपते इथं. बघ कशी ती बरोबर ओळखते. सुबी, ए सुबड्या, काय? ओ मॅडम, ए मॅडम, त्याला घेऊन ये की जा, ती बसले वरी जाऊन, टाकीवर बसले जाऊन. सुबा, ए सुबड्या, टप्पू कुठे गेला? <laughs> झप्पू देते ती गप बसून बसून.
काय करते आर्या? काय करते तुला? हां.